सोलापूर शहरात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसात अचानक मृत पावलेल्या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाल्याचे आता स्पष्ट झाले आहे. भोपाळ येथील लॅबमधून मृत कावळ्यांचे रिपोर्ट हे बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आढळल्याने सोलापूर महापालिका आणि पशुसंवर्धन विभाग ॲक्शन मोडवर आले आहे. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव, श्री सिद्धेश्वर महाराज तलाव, खंदक बाग या परिसरात मागील काही दिवसात पन्नासहून अधिक कावळ्यांचा मृत्यू झालाय. या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूने झाल्याचे आता स्पष्ट झाल्याने मृत कावळे आढळून आलेले परिसर निर्जंतुकीकरणाला सुरुवात झाली आहे. तसेच मृत कावळे आढळून आलेले परिसर हे नागरिक फिरण्याचे परिसर असल्याने खबरदारी म्हणून एकवीस दिवस बंद केले जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. तर एक किलोमीटर परिसरातील चिकन शॉपमधील कोंबड्यांची देखील तपासणी होणार आहे. तसेच आरोग्य विभागामार्फत एक किलोमीटर परिसरातील आजारी नागरिकांची देखील माहिती घेतली जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. मात्र अद्याप कोंबड्यात आणि माणसांमध्ये कोणत्याही पद्धतीने बर्ड फ्लूचा शिरकाव झालेला नाही, त्यामुळे घाबरण्याची आवश्यकता नाही असे आवाहन प्रशासनाने केले आहे. बर्ड फ्लूला एव्हन इन्फ्लुएन्झा म्हणूनही ओळखले जाते. हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे जो केवळ पक्ष्यांनाच संक्रमित करत नाही, तर हा विषाणू मानव आणि इतर प्राण्यांना देखील संक्रमित करू शकतो. दूषित क्षेत्राच्या संपर्कात आल्याने संसर्ग पसरू शकतो. दरम्यान सतत स्थलांतर करणाऱ्या पक्ष्यांमध्ये याचे प्रमाण अधिक असल्याने याचा धोकाही अधिक असतो.